शिवमंदिर सध्या भाविकांनी फुलून गेलेत. हिंगोलीच्या श्री क्षेत्र औंढा Nagnath इथं महाशिवरात्री निमित्तानं मध्यरात्रीपासूनच भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळतेय. मध्यरात्री 12:30 वाजता देवस्थानचे तहसीलदार हरीश गाडे आणि आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली आणि या पूजेनंतर रात्री 2 वाजता भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. Bhimashankar मध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते शासकीय महापूजा संपन्न झाल्यानंतर महाशिवरात्री यात्रेला सुरुवात झाली. हा उत्सव सुरू झाला. महाशिवरात्री निमित्तानं मंदिर परिसर आकर्षक अशा विविध रंगी फुलांनी सध्या सजवण्यात आलाय आणि महाशिवरात्री निमित्तानं Trimbakeshwar आचं मंदिर सलग 41 तास सुरू राहणार आहे. तर राज्यभरातल्या शिवमंदिरांमध्ये पहाटेपासूनच नव्हे तर मध्यरात्रीपासून भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. अनन्यसाधारण असा आजचा दिवस. महाशिवरात्री निमित्तानं राज्यभरातून 12 ज्योतिर्लिंगांच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. औंढा Nagnath, Bhimashankar आणि Trimbakeshwar ही महत्त्वाची महादेवाची स्थानं या ठिकाणी भाविकांनी पहाटेपासूनच रांगा लावलेल्या आहेत.